वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या परवा दिवशी मला यांनी पुणे शहरातून वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर आज मी त्यांना भेटण्यासाठी आज अकोला या ठिकाणी आलो आहे आणि मला आज त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. अं, माझा वंचित बहुजन आघाडीमधील प्रवेश अजून थोडा राहिला होता, त्यामुळं प्रवेश आज या ठिकाणी झाला आहे आणि मला वाटतं की अं, अधिकृतपणे आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. भविष्यामध्ये अं, वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये पहिला खासदार घेणारी पहिला खासदार घेणारा पक्ष असेल आणि त्यानंतरनं संपूर्ण पुणे शहरामध्ये एक अ, वेगळ्या पद्धतीचं वातावरण गेल्या दोन तीन दिवसामध्ये झालेलं आहे पुण्यामध्ये. आणि मला वाटतं की येणारी जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी पुणे शहरामध्ये शंभर टक्के उमेदवार म्हणून निवडून येईल.
अं, तात्या, वंचित होता, तुम्हाला एका चांगल्या संधीपासून ती संधी आता तुम्हाला मिळाली असं वाटते का?
नक्कीच शंभर टक्के. मला मी असा ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये सुद्धा गेली पंधरा वर्ष सातत्याने मी लोकप्रतिनिधी म्हणून पुणे शहरामधून निवडून येतोय. पुणे शहरातील विविध पदांवरती मी अ, पक्ष संघटनेचं काम केले आणि मला वाटतं की आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्केलवरती मला काम करण्याची संधी आदरणीय बाळासाहेबांमुळे मिळते. मी त्यांचं मनापासून त्यांचं आणि वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव आणि संपूर्ण पुणे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार मानतो.